चला, कवा पावत्या फाटायच्या ना, कवा पैसे जमाचं.
मग चल, चल, लवकर चल.
हा, बरेच दिवस राहिले ना. हे ये बंगल्यान जाऊ, चला, मोठी पावती भेटेल या.
हा हा, चला चला. हे थांबा थांबा, पहिला कुत्रा आहे का बघा. बाबा बाबा, बाहेर यावरी कुत्री तर घरान कवरी असतील मग.
अरे नाही, चला.
बघ, एका डॉग बरोबर मी असलं तर आपलीच पावती फाटल.
काय रे, काय आहे?
बाबा बाबा, गल्यान सोना बघ कवरा आहे. आपल्या अख्खे मंडळाला यो स्पॉन्सर करील.
नाना, गणपतीची देणगी आहे, पावती फार.
गणपतीला तर अजून बराच टाइम आहे, नावरे लवकर करायची पावती.
नाना, 100वा वर्ष आहे, फुल तयारी करायची आहे.
ठीक आहे, थांबा मग पैसे घेऊन येते.
आजपासून पावती फाराचा बंद करू आपण. ज्या मोठा स्पॉन्सर भेटले आपल्याला.
मला वाटते 3 लाख देईल तो.
3 लाख काय, 5 लाख शिवाय बात नाही करणार नाना.
अरे, त्याचे गल्यांचा सोना बघून ऐसा वाटते का 10 लाखाची पावती तरी फारील. जाम दिलदार माणूस वाटते.
होते एंट्री लई जोरदार, असा रुबाब हाय अंगार, भारी रॉयल हाय कारभार.
बाबा बाबा, बॅग आयली, बॅग आयली, पैशांची बॅग आयली.
नाना, तुझं आपल्या नाक्यावर ना 50 बाय 50 बॅनर लावता हो. गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
गावागावात दादाची होते चर्चा ही जोरान, प्रेमळ स्वभावी दादा या आमचा फेमस गोल्डन मॅन.
3 लाख,
5 लाख,
10 लाख, 10, 10 लाख.
ये ज्या माझ्याकडचे तुमच्या मंडळाला 51 रुपये.
51 रुपयान पाच फला तरी येतील का?
माझा 50 बाय 50चा बॅनर नको लावू नाक्यावर, 100 बाय 100चा बॅनर लावा मोठा.
51 रुपये बॅनर बी, 51 रुपये बॅनर.
जरा चांगली सोय करा प्रसादाची. काजू कतरी, मोतीचूर लाडू, मावा बर्फी, बदाम पिस्ता, सगळा भारी भारी आणा. समजलं का?
समजला, सगळं समजला. 51 रुपयान कशी कात्री करायची सगळं समजला. नाना, ये जे आमचे मंडळाचे करशे 101 रुपये नाही येताना काजू कतरी, रसमलाई, मावा बर्फी, लाडू, गुलाबजाम, जिलेबी सगळा घेऊन ये गणपतीशी पाया पराला.
Ganpati Bappa Ganpati Bappa Ganpati Bappa.
Morya! Morya! Morya!